हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो समाज कल्याण विभागाचा जो पेपर झाला आहे त्यामध्ये विचारलेले प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्यांचा पेपर आता बाकी असेल त्यांना देखील आजच्या व्हिडिओमधून नक्की मदत होणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, अनिवार्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर अनिवार्यचा समानार्थी शब्द कोणता होईल? ज्यांना उत्तर येत असेल ते खाली कमेंट करू शकता. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे अतिशय. त्यानंतर पुढे, घुबड जिथे राहते त्याला काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, घुबड ज्या ठिकाणी राहते त्याला ढोली असे म्हटले जाते. पुढील प्रश्न, खवल्या मांजर कोठे राहतो? तर खवल्या मांजर हा बिळामध्ये राहतो. तसंच लक्षात घ्या, पक्षी, प्राणी आणि त्यांची घरे यावर 3 मिनिटाचा व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केला आहे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन तो व्हिडिओ देखील बघू शकता, म्हणजे परीक्षेत तुमचा मार्क जाणार नाही. पुढे आहे, गोल्या घुबड कोणत्या लेखकाचे टोपण नाव आहे? तर गोल्या घुबड हे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचं टोपण नाव आहे. पुढील प्रश्न, ऐहिक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर ऐहिकचा समानार्थी शब्द आहे सांसारिक, दुनियावी, ऐहलौकिक आणि सर्वच. तर याचं योग्य उत्तर आहे सर्वच. पुढील प्रश्न, साखरे बाबा हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? तर साखरे बाबा हे विद्यार्थी मित्रांनो रामचंद्र जोशी यांचं टोपण नाव आहे. पुढील प्रश्न, कावळ्याच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? तर याचं योग्य उत्तर आहे घरटे असे म्हटले जाते. पुढील प्रश्न आहे, कुंज खालीलपैकी कशाचा असतो? तर कुंज हा विद्यार्थी मित्रांनो वेलींचा असतो. पुढील प्रश्न, स्त्री या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर महिला, कामिनी आणि रमणी वरील सर्व हे योग्य उत्तर असणार आहे. परीक्षेत समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यावर चांगला फोकस ठेवण्यात आला आहे. तसेच लेखक, टोपण नाव, साहित्यिक हे देखील विद्यार्थी मित्रांनो परीक्षेत विचारण्यात आलेलं आहे, ते देखील आपल्याला करायचं आहे. उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनुचित. अ जोडून दिला, अनुचित हे याचं विरुद्धार्थी शब्द आहे. पुढील प्रश्न आहे, वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर वेदवती या शब्दाचा समानार्थी शब्द आहे तुलसी. तसेच लक्षात घ्या, आपल्याला जर ऑनलाईन टेस्ट सॉल्व्ह करायची असेल, ऑनलाईन टेस्ट, तर त्याकरिता ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्यामध्ये तुम्ही 49 रुपीजमध्ये विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन टेस्ट सिरीज परचेस करू शकता. ऑनलाईन टेस्ट सिरीज परचेस करण्याची लिंक तसेच ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. कोर्स परचेस करण्याआधी कंटेंटमध्ये जाऊन तुम्ही फ्री टेस्ट देखील सॉल्व्ह करू शकता. त्या ठिकाणी टायमर आहे, तुम्ही टेस्ट सबमिट केल्यानंतर तुमचा रँक देखील तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे. पुढील प्रश्न, वमन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता?
तर वमन या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वरील सर्व, म्हणजेच ओकारी, वांटी आणि उलटी हे वमन या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढील प्रश्न, छोटा गंधर्व हे टोपण नाव कोणाचे आहे? तर हे आहे सौदागर नागनाथ गोरे यांचं. पुढील प्रश्न, भालचंद्र नेमाडे यांचे पूर्ण नाव खालीलपैकी कोणते आहे? तर भालचंद्र नेमाडे यांचं पूर्ण नाव आहे भालचंद्र वनाजी नेमाडे. पुढील प्रश्न, आशा बगे यांच्या कोणत्या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला? तर ते आहे भूमी ही कादंबरी. पुढील प्रश्न, कुचकामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर कुचकामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे फलदायी. पुढील प्रश्न, निर्जर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर निर्जर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ईश्वर. पुढील प्रश्न, माणिक देव बंडूजी इंगळे हे कोणाचे संपूर्ण नाव आहे? तर हे जे नाव आहे ते तुकडोजी महाराजांचं आहे. पुढील प्रश्न, कृष्णकुमारी या टोपण नावाने कोणत्या व्यक्तीला ओळखले जाते? तर ते ओळखलं जातं सेतू माधव पगडी यांना. पुढील प्रश्न, कृष्ण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर कृष्ण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे आग. पुढील प्रश्न, चंचल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर चंचल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अस्थिर. पुढील प्रश्न, अर्क या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर तो आहे वरील दोन्ही, म्हणजे सार आणि सत हे दोन्ही विद्यार्थी मित्रांनो अर्क या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढील प्रश्न, सुनंदा बलराम यांचे टोपण नाव कोणते? तर ते आहे सानिया. तसेच विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेसाठी आपण स्पेशल PDF file घेऊन आलो आहोत. याची जी किंमत आहे ती आहे फक्त 99 रुपये. ज्या ज्या PDF file तुम्हाला भेटणार आहे त्या सर्वांची डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. यामध्ये मुख्यत्वे समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी अर्थ, पुस्तक लेखक, लेखक टोपण नाव, जनगणना योजना घटना दुरुस्ती हे सर्व, त्यासोबत खाली जे दिले आहेत त्या सर्व PDF देखील तुम्हाला भेटणार आहे. याकरिता 9356256034 यावर पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. जर आपल्याला वाटत असेल की तुम्हाला परिपूर्ण एखादं पॅकेज पाहिजे तर ही पॅकेज जे आहे ते 399 रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहेत. यामध्ये 18,000+ प्रश्न आणि ऑनलाईन टेस्ट हा असा कॉम्बिनेशन पॅकेज आहे. याकरता तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. एक वर्ष व्हॅलिडिटी असणार आहे. बाकी देखील एक्झामला तुम्ही हे मटेरियल यूज करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.